नमस्कार मित्रांनो, तर लेक लाडकी बहीण योजनामध्ये आता नवीन बदल करण्यात आले आहे. तर काय आहे नवीन बदल, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला आमच्या चॅनलवर अशाच नवीन नवीन अपडेट बघायला मिळणार आहे. तर आता सरकारने घेतला आहे मोठा निर्णय, म्हणजेच आता सर्वांना जे 3 महिन्याचे पैसे एकट्टे भेटणार होते त्याबद्दलच हा व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत आणि त्यासाठी तुम्ही लवकरच चॅनलला फॉलो नक्की करून घ्या. आणि तुम्हाला जर अशा नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन करून घ्या. तसेच नवीन व्हिडिओ हे तुम्हाला मिळत राहतील आमच्या चॅनलवर. चला तर सुरू करूया. तर मंत्री यांनी सांगितलं आहे की दिदी यांनी जर तुमचे सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले असेल तर तुमचे 2 महिन्याचे पैसे मिळणार नाही, असं त्यांनी जाहीर सांगितलेलं आहे. ज्यांनी आता फॉर्म भरला असेल म्हणजे 1 तारखेनंतर त्यांना फक्त आता 1500 रुपये मिळणार आहे, बाकीचे पैसे मिळणार नाही आहे. म्हणजे त्यांना आता 1500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी बातमी सर्वांना बघायला मिळणार आहे. आणि आता लवकरच महिलांचे 75% हे पैसे जमा होण्याच्या संदर्भात निर्णय घेण्यात आलेले आहे. आणि ज्यांचे पैसे हे आतापर्यंत जमा झाले नाही आहे तर आम्ही एक व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार, तिथे जाऊन तुम्ही तुमचे पैसे आले की नाही हे चेक करू शकता. म्हणजे तुम्हाला काही अडचण असेल आणि तुम्हाला काही विचारायचं असेल तेही सुद्धा आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेचे काही प्रॉब्लेम तुम्हाला वाटत असेल तर तुमच्याकडून सॉल्व्ह नाही होत असेल ते तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर सुद्धा विचारू शकता आणि आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. तुमच्यासाठी आम्ही अशाच नवनवीन बातम्या घेऊन येणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.